नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मी वैशाली आणि आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझी सकाळची काही साधी पण तेवढीच महत्त्वाची कामं, जी माझ्या दिवसाची सुरुवात करतात. आपण सगळेच सकाळी उठल्यावर काही ना काही काम करतो, बरोबर ना? चला तर मग बघूया मी आज सकाळी काय काय केलं. घरकाम आणि आपण ह्या दोघांची सांगड ही नेहमी ठरलेलीच आहे. बघा, आज आता kitchen cleaning चालू आहे कट्ट्याचं. प्रथम मी कट्ट्यावरचं सर्व साहित्य खाली घेते, एकही साहित्य वरती ठेवायचं नाही. आणि बघा, एका पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं, गरम पाणी घ्यायचं, शक्यतो मी तर गार घ्यायला लागले. आणि त्यामध्ये निरमा टाकून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जे लिक्विड डिटर्जंट आहे ते सुद्धा चालतं. आणि हा किचन टॉवेल मी घेतलेला आहे. बघू शकताय पाणी कसं फेस आलेलं आहे. अशा पद्धतीनं करून घ्यायचं प्रथम. आणि छोटा टॉवेल किचन क्लीनसाठी एक वेगळाच ठेवायचा. हे असे 2-3 गिफ्ट आले होते माझ्याकडे, तेच मी घेतलेले आहेत आणि ते किचन क्लिनिंगसाठीच वापरते. प्रथम काय करते बघा, आपला लायटर असतो तो प्रथम पुसून घ्यायचा, कारण लायटर आपण कुठेही ठेवत असतो घाई गडबडी त्यावर. आणि त्याच्यावर बघा आपले फोडणीचे सगळे डाग उडलेले असतात तेलकट, मग ते आपल्यालाच हातात घेताना नंतर बरोबर काय वाटत नाही, म्हणून मग आपण पहिल्यांदा काय करायचं ते पुसून घ्यायचं. त्यानंतर बघा जो काही गॅस बर्नर आहे त्याची बटणं प्रथम पुसून घ्यायची आणि सर्व व्यवस्थित गॅस तो पुसून घ्यायचा. असं खळाखळा पाण्याने कधी धुयाचा नाही शक्यतो गॅस, कारण जे काय बर्नर असतात ते खराब होतात. बघा मी दाखवायला लागले, ते बर्नर लगेचच खराब होतात. एक महिना बघितला असा ना करून खळाखळा पाण्याने ते बर्नर 101% खराब होणारच. मग अशा पद्धतीने वरच्यावर पुसून घ्यायचं आहे. ओलसर कापडाने सुद्धा पुसलं तरी चालतंय. आपण तेलकट डाग उठतात म्हणून मी त्यामध्ये काय केल्या, आपली निरमा पावडर टाकलेली आहे. कोणतीही तुमची टाईडसुद्धा वापरू शकता किंवा सर्फ एक्सेल वगैरे असलं तरीसुद्धा तसे टाकून आपण पुसू शकतो कट्टा. तर बघा डाग असतात ते प्रथम पुसून घ्यायचे कापडाने आणि मग कट्टा व्यवस्थित स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. जिथे जिथे डाग ते पहिले काढलं की नंतर ते घट्ट होत नाहीत, चिकट चिवट होत नाहीत ते डाग, म्हणून पहिला ते कापडाने कसा कसा टॉवेलने, त्या बारक्या टॉवेलच आहे म्हणायचा तो, आणि त्याने पुसून घ्यायचं. पाईपीवर सुद्धा डाग उडलेले असतात. माझी ही पाईप ॲक्च्युली मोठी ठेवल्या कारण दिवाळीच्या वेळेला फराळ करताना मला गॅस खाली घ्यावा लागतो, त्यासाठी अशा पद्धतीने करतानाच नियोजन आम्ही केलं होतं, जेणेकरून गॅस केव्हाही मला खाली घेता येतो आणि वरतीही ठेवता येतो. त्यासाठी तर कट्टा क्लीन करायचं काम चालूच आहे. बघा सगळं कट्ट्यावरचं काढल्यामुळं किती स्वच्छ निघतो कट्टा. सगळी भांडी ठेवली की त्याच्या अवतीभोवती आपलं पीठवीट सांडलेलं असतं, तेलाचे डाग तसेच राहतात, म्हणून सगळी काढल्यामुळे बघा पटपट पुसता येतं पटापटा. आता मी पुसून घेते. स्वयंपाकघर म्हणजे आपल्या घराचं हृदय आणि ओटा म्हणजे त्याचा आरसा, नाही का? तो स्वच्छ असला की मन एकदम प्रसन्न होतं. खरं सांगायचं तर माझा दिवस चांगला जावा यासाठी मला किचन स्वच्छ आणि नीटनेटके असावे लागते. तुम्हाला कसं वाटतं किचन स्वच्छ झाल्यावर? कमेंटमध्ये नक्की सांगा. चला कट्टा लगेचच मी स्वच्छ करून घेतल्यावर दुसऱ्या कामाची तयारी करते.
कट्ट्यावरचं लगेच झाल्या झाल्या जो का आपला बेसिन असतो, सिंक असतो, तो लगच्या लगेच घासून पुसून टाकायचा आहे, कारण तो राहिला की दिवसभर तसंच वास येत राहतो सिंकमधून. मी काय त्या सिंकमध्ये भांडी घासत नाही, पण सिंक माझा नेहमीच मला स्वच्छ लागतो. कसं आपण भाज्या वगैरे धुतलेले असतात, थोडे थोडे डाग कसे पाण्याचे सुद्धा पडलेलेच असतात. मग नेहमीच आपल्याला कसं कट्टा स्वच्छ करतानाच ती जर सवय असली तर कट्टा नेहमी आणि सिंक आपला इतका स्वच्छ फ्रेश वाटतं आपल्या किचनमध्ये आपल्याला जायला. त्यामुळे सिंकसुद्धा लागलीच घासून घ्यायचा आहे. मी घासणीने घासून घ्यायला लागले. सिंकची जाळीसुद्धा त्याच्याबरोबर घासून घ्यायची आहे. त्या जाळीतूनसुद्धा शक्यतो कधी कधी वास येतो आणि कुणाकुणाच्यात झुरळंसुद्धा होत असतील, मुंग्या पण होत असतील, त्या वासानेच होतात. त्यासाठी हे नेहमी स्वच्छ करायचं आहे. माझ्या काय घरात कधी झुरळं किंवा मुंग्या झालेले नाहीत, मी नेहमी स्वच्छ सगळं ठेवत असल्यामुळे. आणि टॅबसुद्धा जे काही आपले सिंकचे टॅब असतात ते सुद्धा लगच्या लगेच घासायचे आहेत, त्यावरसुद्धा पाण्याचे डाग पडलेले असतात, त्यामुळे स्वच्छ धुवून घासून पुसून घ्यायचं आहे. सिंक बघा किती स्वच्छ आणि सुंदर दिसत आहे. आपल्यालाच पाहताना इतकं सुंदर दिसतंय, तर दुसरं कोणतरी आलं घरात तर किती त्यांना फ्रेश वाटेल आपला किचन कट्टा बघून. आणि गॅस बघू शकताय, सुंदर असा पुसून झालेला आहे. आता इकडे मिस्टरांना चहा हवा होता, सोबतच मला पण हवाच होता, कारण इतकं पाण्याचं काम करून झाल्यानंतर गार पडलं होतं माझं अंग. मग आमच्या गार्डनमधील मी गवती चहा काढून आणला आणि दोघांसाठी पटकन चहा ठेवला. चहा घेतलं की आणखीन उत्साह येईल पुढच्या कामाला, कारण अजून बरीचशी कामं करायची आहेत. अजून आपल्याला भांडी घासायची आहे, लोटून पुसून फरशी धुणंसुद्धा धुयाचं आहे. ही सकाळची अत्यंत महत्त्वाची एका वुमनसाठी, लेडीजसाठी महत्त्वाची कामं आहेत, ती केलीच पाहिजेत. आता ही बघा, काल रात्रीची काही भांडी शिल्लक आहेत. मला भांडी घासायला कधीच कंटाळा येत नाही, उलट मला त्यात एक प्रकारचा आनंद मिळतो. गरम पाणी आणि लिक्विड सोप घेऊन जेव्हा मी ही भांडी घासते तेव्हा मला एक प्रकारची स्वच्छता आणि समाधान जाणवतं. एक एक भांडं स्वच्छ झाल्यावर कसं चकचकीत दिसतं ते बघायला खूप मस्त वाटतं. ही झाली आपली सकाळची महत्त्वाची अत्यंत भांडी घासायची पायरी. चला तर मग पटापट भांडी घासून घेते आणि बोलते तुमच्यासोबत. मी सर्व भांड्यातील काय करते, खरकटं एका भांड्यात गोळा करते आणि बाहेर जाऊन टाकून येते ओल्या कचऱ्यामध्ये.
सकाळी उठल्यावर मला सगळ्यात आधी जे काम करायला आवडतं ते म्हणजे रात्रीची शिल्लक भांडी घासायची. खरं सांगायचं तर रात्रीच घासून ठेवली तर सकाळी टेन्शनच राहत नाही, पण कधी कधी कंटाळा करतोच की. ही माझी रात्रीची भांडी म्हणजे शनिवारची रात्रीची आहे. रविवारी सकाळी आता काही निवांत आहे म्हणून मी घासत आहे. आता आलोय आपण सकाळच्या तिसऱ्या आणि महत्त्वाच्या कामाकडे. मला आवडतं ते काम, धुतलेले कपडे मगाशीच मी वाळत टाकले होते. रात्री किंवा सकाळी धुतलेले कपडे जेव्हा मी वाळत घालते तेव्हा एक वेगळीच ऊर्जा मिळते. सूर्यप्रकाशात कपडे वाळताना बघायला खूप छान वाटतं. एक एक कपडा, त्याचा सुगंध, वास आणि तो वाऱ्यावर डोलताना बघून खूप समाधान मिळतं. आजचा दिवस कसा असेल याची कल्पना करत मी कपडे वाळत घातलेले काढत होते. हे काम करताना मला निसर्गाच्या जवळ असल्यासारखं वाटतं. कपडे वाळत घालणे की मनात एक प्रकारची हलकी भावना येते. चला, आजचं हे काम पण झालं. तर मंडळी, ही होती माझी सकाळची काही कामं जी माझ्या दिवसाची सुरुवात करतात. भांडी घासणे असो वा किचन ओटा साफ करणे असो किंवा कपडे वाळत घालणे असो, ही सर्व कामं मला माझ्या दिवसासाठी तयार करतात. तुमची सकाळची दिनचर्या कशी असते, कोणती कामं तुम्हाला करायला आवडतात आणि कोणती नाही, मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आजचा व्लॉग इथेच एंड करते. पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की भेटूया. तोपर्यंत तुम्हाला तुमचा दिवस शुभ जावो. Bye bye. Thank you so much.